नमस्कार मंडळी, तुम्ही साबुदाणा भिजू घालायचं विसरलात असेल तर आज मी तुम्हाला साबुदाणा न भिजवता व बटाटे न उकडता फक्त 15 मिनिटात अशी टेस्टी क्रिस्पी करारे साबुदाणा वडे बनवून दाखवणार आहे, जे खूपच चविष्ट लागतात, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. तर चला मग वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. तर यासाठी मी इथे 1 कप कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, ज्याला पाण्यात अजिबात भिजू घातलं नाही. तर चला सर्वात आधी आपण साबुदाण्याला हलकेसे भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. तर यात साबुदाणा घालूया आणि 2 मिनिटं मीडियम फ्लेमवर हलकेसे भाजून घेऊयात, ज्यामुळे साबुदाणा क्रिस्पी होईल आणि लवकर ग्राइंड होईल. आपल्याला साबुदाण्याचा कलर चेंज करायचे नाही, फक्त हलकेसे भाजायचे आहे. तर 2 मिनिटं झालेले आहे आणि साबुदाणा ही छान क्रिस्पी झालेला आहे. आता गॅस बंद करायचं आणि याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. सध्या साबुदाणा खूप गरम आहे, तर हलकंसं थंड झाल्यावर ग्राइंड करायचं. बघा, साबुदाणा पूर्ण थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी बारीक ग्राइंड करून घेऊयात. मी इथे साबुदाण्याला असं छान बारीक ग्राइंड करून घेतले आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता मी इथे अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, ज्याची साल काढून टाकली आहे. तर याचं पण आपल्याला बारीक कूट करून घ्यायचं आहे. तर हा पण याच्यात घालूया. आता मी इथे 2 कच्चे बटाटे घेतले आहे. तर सर्वात आधी आपण याची साल काढून घेऊयात. आणि पाण्याने स्वच्छ धुवून चाकूने याचे असे लहान लहान पीसेस करून घेऊयात. आता परत मिक्सरच्या भांड्यात पूर्ण बटाटे टाकायचे व 1 इंच अद्रकाचे तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं. आता पाणी न घालता ग्राइंड करून घेऊयात. बघा, आपण याला बारीक ग्राइंड करून घेतले आहे. आता यात घालूया 1 वाटी फ्रेश कोथिंबीर. तर सगळे साहित्य अगदी बारीक ग्राइंड करून घेऊयात. तर यालाही प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यात घालूया 2 चमचे लिंबाचा रस व चवीनुसार उपवासाचे मीठ. तर सगळे साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्ही उपवासात कोथिंबीर किंवा अद्रक खात नसतील तर टाकू नका आणि पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
बघा, आपण अशी मुठी बांधत आहे ना, तर याचा गोळा होत आहे. आता बाइंड करण्यासाठी यात थोडं थोडं करून पाणी टाकायचं. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ होईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. खरंच मंडळी, हा साबुदाणा वडा बनवायला तुम्हाला या साबुदाणा भिजू घालायची व बटाटे उकडायची सुद्धा गरज नाही. जेव्हा तुमचं मन करेल, तुम्हाला उपवास असो की नसो, तुम्ही हे वडे बनवू शकता. खूपच कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. तर आपण याला असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहे. मला मिश्रण भिजवायला ह्या कपाने टोटल 1.5 कप पाणी लागले आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की हे व्यवस्थित बांधले जात आहे. याचा अर्थ आपलं मिश्रण वडे बनविण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आता याला 5 ते 7 मिनटं रेस्ट होऊ द्यायचं. तर चला, तोपर्यंत आपण उपवासाची चटपटीत चटणी बनवूया. तर मिक्सी जारमध्ये घालूया 1 वाटी फ्रेश कोथिंबीर, 1 चमचा जिरा, 1 इंच अद्रकाचा तुकडा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा सेंधी मीठ व 2 चमचे लिंबाचा रस. जर तुम्ही यातलं कोणताही साहित्य उपवासात खात नसतील तर टाकू नका. व 1/4 कप पाणी टाकून अगदी बारीक ग्राइंड करून घेऊयात. बघा, आपली चटपटीत चटणी बनून तयार झालेली आहे. तर एका वाटीत काढून घेऊयात. आणि इकडे 5 मिनिटेही झालेले आहे व साबुदाण्याने पाण्याला पूर्ण सोक करून घेतले आहे व मिश्रण फुलून थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. खूप जास्त पाणी घालायचे नाही, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर चला, आपलं मिश्रण रेडी आहे वडे बनविण्यासाठी. तर यातलं असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि असं गोल करायचं व मधात असं हाताने प्रेस करायचं. बघा किती छान वडा बनून तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक वडा आणखीन बनवून दाखवते. तर याचप्रमाणे आपण सारे वडे बनवून घेऊयात. बघा, मी इथे एका बॅचचे वडे बनवून घेतले आहे. एकदम पूर्ण वडे बनवायचे नाही, नाहीतर ते ड्राय होतील. तर एक एक बॅचचे वडे बनवायचे आणि त्यांना फ्राय करायचं. आता फ्राय करण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवले होते. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. तर गॅसचं फ्लेम मध्यम ठेवायचं आणि एक एक करून असे वडे टाकायचे. कढईमध्ये जेवढे बसतील बस तेवढेच टाकायचे आहे. सध्या यांना अजिबात टच करायचे नाही. जेव्हा हे खालून हलकेसे गोल्डन होणार ना, तर आपण यांना हळूवार परतून घेणार.
गॅसचं फ्लेम मध्यम ते मंद आचेवर ठेवायचं आहे. जर आपण गॅसचं फ्लेम हाय केला तर काय होईल, हे वरून तर शेकल्या जाईल पण आतून कच्चे राहणार, म्हणून यांना मध्यम ते मंद आचेवर फ्राय करायचं आहे. तर याप्रमाणे आपण यांना असं छान परत परत करून क्रिस्पी फ्राय करून घेऊयात. वाव, किती छान गोल्डन कलर आलेला आहे. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा किती कुरकुरीत क्रिस्पी बनले आहे. तर याप्रमाणेच आपण उरलेले सर्व वडे फ्राय करून घेऊयात. वाव, किती कुरकुरीत क्रिस्पी बनले आहे. अजिबात तेलकट नाही, पूर्णतः ड्राय आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर चला मी तुम्हाला याचं क्रिस्प दाखवते की हे किती कुरकुरीत क्रिस्पी बनले आहे. मी तुम्हाला एक वडा तोडून पण दाखवते. वाव, किती कुरकुरीत क्रिस्पी आहे, वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. तर चला आता आपण गरमागरम वडे चटपटीत चटणीसोबत सर्व करूया. तर रेडी आहे आपले इन्स्टंट गरमागरम चटपटीत साबुदाणे वडे, जे खायला खूपच कुरकुरीत लागतात, वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट. तर तुम्ही हे साबुदाणा वडा एकदा नक्कीच बनवा, घरचे सर्व लोकांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.